हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी भवार. स्वागत आहे आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे the simple life. तर आज मी आले माझ्या मावस बहिणीकडं. तुम्हाला तिच्या घरापासलं वातावरण दाखवते. खूप सुंदर आणि खूप नॅचरल वाटणारं असं वातावरण आहे. बाजूनी शेती वगैरे आणि भरपूर असे झाडं. एक मिनिट, तर एक मिनटं, तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं वातावरण आहे. आणि क्लायमेट आता चेंज झालंय. गेले पाच दिवस झाला आमच्याकडे कडक ऊन पडतंय, पण आता थोड्या वेळापूर्वी ढगाळ वातावरण झालं होतं. पावसापेक्षा, उन्हापेक्षा किंवा हिवाळ्यापेक्षा मला असं ढगाळ झालेलं क्लायमेट खूप आवडतं. कोणाकोणाला आवडतं नक्की कमेंटमध्ये सांगा. पण आता पुन्हा परत कडक ऊन पडलंय. आमच्याकडे पाऊस अजिबात नाहीये, कडक ऊन पडतंय. तर मी आज आले बहिणीकडं, तर चला तुम्हाला दाखवते कशी मस्ती चालली. काय झालं दादू? काय झालं? काय झालं? काय झालं? काय झालं? तोंडाने सांग. काय झालं मम्मा? मुंगू चावलं? उठा उठा, हाय कर, हाय. तर ही आहे आमची मावस बहीण. कोण पकडून नाही नेणार, एवढी का घाबरती? आणि ही आमची मम्मी उर्फ गरुडबाई, मोबाईल पाहती. आणि या बुटक्याचं काय चाललंय? परत मुंगी चावली?
तिथं जाते पळतो येते परत.
उठा उठा, चावली? आपण मारू तिला. उठ उठ उठ.
उठ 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 उठ, गावगाव करून टाकू.
तर हे आहे तिचं घर,
बाहेर जा पुढे.
हे आहे घराबाहेरचं वातावरण. खूप छान असं हिरवळ, भरपूर झाडं, खूप सुंदर वाटतं इथं, खूप छान वाटतं, शांत वाटतं. आणि कितीही कडक उन्हाळा असला तरी अजिबात इथं गरमी किंवा ऊन जाणवत नाही. त्यामुळे बऱ्याचदा आम्ही रियांसाठी मी इकडे येत असते. खूप छान वातावरण आहे. तर चला मी तुम्हाला आज इथला थोडासा परिसर दाखवते. हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे, सॉरी सेकंड ब्लॉग आहे. नवीनच, मी सुद्धा या क्षेत्रात नवीनच आहे. थोडी भीती आहे, थोडी एक्साइटमेंट आहे, तरी प्रयत्न करते. तर तुमचा सपोर्ट असू द्या. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर हे असं इथं कंपाऊंड आहे, खूप मोठा परिसर आहे हा. आणि पूर्ण परिसराला, पूर्ण एरियामध्ये क चारी बाजूनी कंपाऊंड घातले आणि बाजूनी अशी शेती आहे, तुम्ही बघू शकता. आणि इकडेच असं सर हा रस्ता खाली इथं खूप मोठं फार्म हाऊस आहे आणि त्या फार्म हाऊसच्या बाजूलाच आमच्या गावची मुख्य नदी आहे.
तर खूप छान परिसर आहे खालचा पण, खूप रम्य वाटतं, शांत वाटतं, तुम्ही पाहू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे भरपूर झाडं आहेत, भरपूर झाडं आहेत, खूप सुंदर वाटतं असं. नदी जवळ आहे, शेताचा परिसर, झाडं भरपूर आहेत. गावाकडचं वातावरण म्हटलं की सुंदर असतंच. मी शिरूर तालुक्यातील भीमा कोरेगाव या गावाजवळ आपटी म्हणून एक गाव आहे, तिथे मी राहते. तर असा आमच्या गावचा परिसर आहे. तर असा असतो आमचा संपूर्ण दिवस. रियांच्या मस्तीमध्ये, खेळण्यामध्ये दिवस संपूर्ण कसा जातो काही कळत नाही. आणि आत्ताही तो मम्मी त्याला घेऊन आली होती झोपवण्यासाठी, मला थोडं काम होतं म्हणून, पण तो काही अजूनपर्यंत झोपला नाही. आणि मी खूप वेळ झाला त्याला झोपवण्याचा प्रयत्न करते, पण तरी तो खेळण्यात इतका दंग आहे की सारखा मी त्याला झोपायला घेतलं तरी सुद्धा तो उठून बाहेर जातोय. तर असं त्याची मस्ती दिवसभरच चालू असते ना, अशामध्ये दिवस कसा जातो काही कळत नाही. आत्ताही बाहेर त्याची काहीतरी मस्ती चालूच असेल, चला आपण पाहूया. हे काय करतो तू बाहेर?
गाडी बघत होतो ना आम्ही.
काय करतो बाहेर?
मग घ्यायचं का पोरं आल्या बघ तिथं.
कुठे गाडी? कुठे गाडी? तिकडे बाहेर गाडी थांबली. गाड्यांचं भरपूर असं वेळ आहे त्याला, कोणतीही गाडी बघितली की ते गाडीच्या पाठी धावण्याचा प्रयत्न करतो. मम्मा कोणाची गाडी आहे ती? आपली नाहीये ती गाडी, इकडे ये, चल चला घरात ये, चल. हा गाडी आहे, चल घरात ये तू. हा ती कोणाची गाडी आहे? तुम्हाला एक गंमत दाखवते फ्रेंड्स. बघ माऊचं पिल्लू बघ, माऊचं पिल्लू बघ किती छान आहे. बघ तिने किती कसं जवळ घेतलंय, छान आहे. माऊला आवाज दे, माऊला आवाज दे. नको आई, नको, कशाला काढते बाहेर. माऊला आवाज दे. बघ किती गोड आहे छोटस. हे बघ, तू हात लावतो ते बघ, तिथं एक आहे, तिथं एक आहे.
काय नाही, मी आहे ना.
बघ त्यांची मम्मा कशी पाहते रागवून. आली आली, गेली त्याची मम्मा. छान आहे ना? तर चला फ्रेंड्स, हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. पुढच्या व्हिडिओमध्ये मी यूट्यूब चॅनल कशा प्रकारे चालू केला, यूट्यूब चॅनल चालू करण्या अगोदरचे अनुभव आणि यूट्यूब चॅनल चालू केल्यानंतरचे अनुभव, या दरम्यान मला जे जे वाटलं, भीती वाटली किंवा कोणते अनुभव आले, मी कशा प्रकारे व्हिडिओ अपलोड केले, तयार केले, याचे सगळे अनुभव मी तुमच्याशी पुढच्या ब्लॉगमध्ये शेअर करीन. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हा कमेंट करायला विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओत. बाय.